भांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एकापाठी एक दोन डब्ल्यू डी सक्रिय झाले आहेत त्यामुळे आता उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी होण्यास अनुकूल वातावरण आहे यदा कदाचित मैदानी भागाकडे सरकल्यास थोडी गारपीट मैदानी भागात होऊ शकते असा देखील अंदाज आहे दितवाह चक्रीवादळाचा प्रभाव संपला असला तरी कमी दाबाच्या स्वरूपात दक्षिण भारतामध्ये अजूनही पावसाळी वातावरण आहे आणि हे दित्वा चक्रीवादळाचा अंश कमी दाबाच्या स्वरूपात अरबी समुद्रात सरकतो आहे आपण काल तीन तारखेपर्यंतचा जर अंदाज बघितला तर गेल्या आठवड्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण तयार झालेलं नव्हतं किंवा पाऊस झालेलं नाहीये त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राचा नकाशा पूर्णपणे आपल्याला कोरा दिसतोय मात्र सिजनल मॅपमध्ये आपण बघितलं की जवळपास एक ऑक्टोबरपासून तीन पर्यंत महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार पालघर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे तर त्यापाठोपाठ नाशिक ठाणे रायगड चंद्रपूर गडचिरोली गोंदिया आणि परभणी जिल्ह्यामध्ये आपल्याला सरासरी एवढा पाऊस झालेला दिसतोय बाकी जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचं सामान्य वातावरण आहे पावसाची घट आहे आपण या ठिकाणी मत बघतो आहोत की भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला किंवा एकूणच अंदाजानुसार दिल्ली पंजाब आणि राजस्थान या तीन राज्यांमध्ये सध्या थंडीची कडाक्याची लाट आहे महाराष्ट्रातील थंडीची लाट थोडी कमी झाली आहे मात्र तरी देखील सरासरी पातळीपेक्षा थंडीचं प्रमाण अधिक आहे दक्षिण भारतात अजून देखील चार ते पाच राज्यांमध्ये पावसाचं मेघगर्जनेचं वातावरण आहे या अंदाजामध्ये थोडा बदल होणार आहे राजस्थान आणि झारखंड या ठिकाणी थंडीची लाट वाढणार आहे दक्षिणमध्ये केरळ तामिळनाडूमध्ये पावसाचं वातावरण कायम राहणार आहे भारतीय हवामान खात्याच्या मिनिमम टेम्परेचर मॉडेलमध्ये आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे की महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी थीक थंडीची लाट अजून देखील सक्रिय आहे कालपर्यंत भारतामध्ये वेलमार्क लो प्रेशरचा एरिया हा दितवाह चक्रीवादळाच्या अंशाचा दाखवण्यात आला होता परंतु आज त्याचा प्रभाव कमी होतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून आर चक्रीवादळाचा देखील अंदाज देण्यात आला होता आणि तो अंदाज या ठिकाणी आपल्याला संपूर्णपणे कशा पद्धतीने मलेशिया इंडोनेशिया दक्षिण अंदमानचा समुद्र या भागावर परिणाम केला हे आपण बघितलेलं आहे त्याचप्रमाणे द्विवाह चक्रीवादळाचा प्रभाव देखील आपण संपूर्णत श्रीलंका आणि भारताच्या काही राज्यांमध्ये खास करून तामिळनाडूमध्ये किती प्रभावी होता याविषयीचा अंदाज हे आपण सातत्याने दिला हे दोन्ही सिस्टम आता संपले आहे मात्र या दोन्ही सिस्टमनी त्या त्या भागामध्ये अतिवृष्टी आणि भयानक नुकसान केलेलं आहे सध्या आपण ज्या उपलब्ध सिस्टम आहेत त्यामध्ये दोन डब्ल्यू डीचे सर्क्युलेशन्स उत्तर भारतामध्ये आहेत तर त्याचा प्रभाव हा साधारण उत्तर प्रदेश दिल्ली पंजाब हरियाणा आणि काही प्रमाणात हिमाचल प्रदेशमध्ये आहे तर अजून देखील बेलमार्क लो प्रेशर एरिया हा कालपर्यंत देखील तामिळनाडूवर दाखवला जात होता आता मात्र तेवढा तो अरबी समुद्राकडे सरकण्याचे संकेत देण्यात आले आहेत दितवा चक्रीवादळामुळे तामिळनाडूच्या खास करून पूर्व भागामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे अतिवृष्टी झालेली आहे मिनिमम टेम्परेचर जर आपल्याला बघायचं असेल तर जे एफ एस मॉडेलनुसार अहिल्यानगरच्या काही भागामध्ये अजून देखील थंडीची लाट कायम आहे पुणे पूर्व भागामध्ये थंडीची लाट कायम आहे तर महाराष्ट्रामध्ये उर्वरित भागात सामान्यापेक्षा थोडी अधिक थंडी आहे उत्तर भारतामध्ये थंडीची लाट चार तारखेला कायम असणार आहे आपण थंडीच्या लाटेमध्ये थोडं घट पाच तारखेला बघतो मात्र सहा तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात थंडीची लाट वाढत जाणार आहे आणि ही थंडीची लाट प्रत्येक दिवशी वाढणार आहे अकरा बारा आणि तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये सिव्हिअर थंडीची लाट असणार आहे बारा आठ अंशाच्या खाली देखील जाऊ शकतो अशी महाराष्ट्रातील काही ठिकाणं असतील पावसाच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये तसं उद्या थोडं ढगाळ वातावरण दक्षिणी पट्ट्यात असण्याची शक्यता आहे दोन दिवस पाच सहा मात्र नंतर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट असणार आहे कुठेही ढगाळ परिस्थिती देखील असण्याची शक्यता नाही उत्तर भारतात दरम्यानच्या काळात एक डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे ढगाळ परिस्थिती आणि पावसाचा अंदाज आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आणि खास करून न्युमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार बघत असतो धावता अंदाज असतो आपला हा उत्तर भारतात आता डब्ल्यू डी सक्रिय होणार आहेत उत्तर भारतात बर्फवृष्टी होणार आहे जशी बर्फवृष्टी होईल तसा अकरा तारखेनंतर सिविअर थंडीचं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे सध्या केवळ सिंधुदुर्ग आणि सांगली कोल्हापूर भागात ढगाळ वातावरण असण्याची शक्यता पुढील दोन दिवस आहे पाच आणि सहा तारखेला त्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण असणार नाही त्यामुळे सध्याच्या अंदाजामध्ये अगदी नऊ डिसेंबरपर्यंतचा अंदाज आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही जी एफ सोळा तारखेपर्यंतचा जर अंदाज घेतला तरी देखील महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाणच असणार आहे कारण कुठली ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता नाही पावसाचा अंदाज नाही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत नाही केवळ सांगली कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात थोडं ढगाळ वातावरण चार पाच तारखेला असेल याच्या पलीकडे महाराष्ट्रात कुठे थंडीच्या थंडी थंडी व्यतिरिक्त वातावरण असणार नाही उत्तर भारतात अतिउत्तरला डब्ल्यू डी असणार आहे त्याच दरम्यान श्रीलंकेमध्ये आणि अंदमान बेटांच्या दरम्यान पुन्हा एखादी सिस्टम विकसित होऊ शकते असा अंदाज कायम आहे त्याचबरोबर अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे या ठिकाणी बघतो आज थोडं सोलापूर दक्षिण सांगली पूर्व दक्षिण आणि कोल्हापूर सिंधुदुर्गमध्ये थोडं शिळकव्याचं वातावरण किंवा ढगाळ वातावरण आहे उद्या देखील थोडं साताऱ्यापर्यंत सांगलीपर्यंत किंवा अगदी रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत ढगाळ वातावरण होईल ढगाळ वातावरणाचा प्रभाव देखील सात तारखेपर्यंत संपून जाईल आणि महाराष्ट्रात कडाक्याची थंडी पुढे सुरू होणार आहे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जवळपास गोंदियामध्ये अकरावंशे